Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात 1 ते 15 जानेवारी 2025 या कालावधीत वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत विद्यापीठामध्ये आणि संलग्नित महाविद्यालयामध्ये वाचन संस्कृती वाढीस लागावी, विद्यार्थ्यांना वाचनाची आवड लागावी आणि ज्ञानात भर पडावी या अनुषंगाने विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती कुलसचिव योगिनी घारे यांनी दिली आहे. कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर, प्र कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा आणि उच्च शिक्षण विभागाच्या सहसंचालिका डॉक्टर नलिनी टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत पुस्तकांचं सामूहिक वाचन, ग्रंथ प्रदर्शन आणि उपक्रम राबवण्यात येणार आहेत. या उपक्रमापूर्वी सर्व ग्रंथालयांमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार आहे. विद्यापीठाच्या डॉक्टर कर्मवीर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्त्रोत केंद्रामार्फत विद्यार्थ्यांनी वाचलेल्या पुस्तकावर आधारित पुस्तक परीक्षण स्पर्धांचं आयोजन केलं जाणार आहे. या स्पर्धेमध्ये पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना विद्यापीठाच्या वतीनं गौरविण्यात येणार आहे. सहभागासाठी विद्यार्थ्यांनी निवडलेल्या पुस्तकाचं परीक्षण आणि पुस्तकासोबतचा फोटो लिंकवर अपलोड करावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेचं बक्षीस वितरण 26 जानेवारीला होणार आहे. या स्पर्धेत विद्यापीठ आणि संलग्नित सर्व महाविद्यालयांचे विद्यार्थी सहभागी होऊ शकतील अशी माहिती ज्ञानस्रोत केंद्राचे संचालक प्राध्यापक चंद्रकांत गारडी यांनी दिली आहे. अधिकच्या माहितीसाठी विद्यार्थ्यांनी डॉक्टर पल्लवी सावंत संपर्क 8180975488 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.